समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील मुख्य बाजारपेठेतील हजारे हार्डवेअर या दुकानात पुन्हा एकदा चोरी झाली असून अज्ञात चोरट्याने शटरचे कुलूप तोडून दुकानामध्ये प्रवेश करीत रोख रकमेसह मौल्यवान मुद्देमाल लंपास केल्याची घटना बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास निदर्शनास आली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार भिलवडी मेन रोडवर असलेल्या हजारे हार्डवेअरमध्ये शेती, बांधकाम यासह विविध क्षेत्रांमध्ये लागणाऱ्या वस्तू विक्री केल्या जातात. यामध्ये प्लंबिंग साहित्य देखील असते. अज्ञात चोरट्याने रात्रीच्या सुमारास कटावणीच्या साह्याने शटरचे कुलूप तोडून दुकानामध्ये प्रवेश करून प्रथमतः दुकानातील लाईटचा मेन स्विच बंद केला. त्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे मेमरी कार्ड काढून घेऊन दुकानातील साहित्य चोरून नेले. यामध्ये जगवार या नामांकित कंपनीचे विविध प्रकारचे नळ, रोख रक्कम सत्तावीस हजार रुपये असा मुद्देमाल घेऊन पलायन केले. विशेष म्हणजे या दुकानामध्ये सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेरे असताना देखील या चोरट्याने हे धाडसी कृत्य केले आहे. बुधवारी सकाळी दुकान उघडण्यासाठी आले असता दुकानाचे कर्मचारी दत्ताजीराव गावडे यांना दुकानाचे शटर उचकटले असल्याचे व दुकानामध्ये चोरी झाली असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी दुकानाचे मालक हजारे बंधू यांना व भिलवडी पोलिसांनाही याबाबत माहिती दिली. भिलवडी पोलिसांनी घटनास्थळी येऊन परिस्थितीची पाहणी केली आहे, अशी माहिती दुकानाचे मालक हजारे यांनी दिली आहे. काही महिन्यांपूर्वी ही याच दुकानात धाडसी चोरी झाली होती. वारंवार घडणाऱ्या या चोरीच्या प्रकारामुळे व्यापारी वर्ग त्रस्त झाला असून याबाबत भिलवडी पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी, तसेच भिलवडी व्यापारी संघटनेने देखील याबाबत पुढाकार घेऊन रात्रीचे सुरक्षा कर्मचारी नेमावेत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
नमस्कार, प्रतीक हजारे. अ, काल रात्री साडेसात वाजता मी व आमचे बंधुराज दुकानातून घरी गेलो. त्यानंतर सकाळी अ, आठ वाजता मॅनेजर दुकान उघडायला आले. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की अ, असं असं दुकानाच्या बाहेर अ, हे आपले लॉक तुटले दुकानाचं आणि सगळा माल अस्ताव्यस्त पडलेला आहे. आत आत येऊन अ, बघितलं तर अ, सगळ्या आपल्या म्हणजे जागवारच्या जे महत्त्वाचं फ्लश वॉल वगैरे, ज्या पितळी चाव्या वगैरे आहेत, त्या म्हणजे भारी भारीतल्या त्या वस्तू आपल्या अ, मोठ्या प्रमाणात गेलेल्या आहेत. आणि काल एक अ, सिमेंटचं एक सत्तावीस हजार रुपये कॅश बिल होतं, ते कॅश आपल्या ड्रॉवरमधून ते पण नेलेले आहे. बाकीचे चिल्लर आहेच आहे, कॅश फक्त सगळे नेलेले आहे आपल्या काउंटरमधून. आणि आम्ही आल्यानंतर परत अ, पोलीस येऊन फोटो काढून गेलेले आहेत. आम्हाला दोन वस्तू बाहेर सापडल्यात, एक चावी छाप आणि नवीन क- कात्रीची एक अ, एक पाऊच सापडलेला आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.